सर, दोनवर तीन वस्तू फ्री भेटल्यावर त्याच्यावर डिस्काउंट किती?
बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याचं म्हणणं आहे की सर 2 वर 3 वस्तू भेटतात, म्हणजे 2 वस्तू घेतले की 3 वस्तू फ्री मिळतात, तर डिस्काउंट किती? त्याला इंग्रजीत म्हणतात Buy 2 Get 3. आपण मॉलमध्ये गेलो, आपण कुठं गेलो तर असे डिस्काउंट लावलेले असतात, पण नेमके ते डिस्काउंट टक्केवारीत कसे काढायचे? बघा इथं त्याचा प्रश्न लिहितो पहिले, Buy 2 आणि Get 3 Free, बरोबर, म्हणजे 2 घ्या आणि 3 मोफत मिळवा. तुम्हाला सांगतो पोटात रेष, सगळ्यात पहिले वरती काय लिहायचं, खाली काय लिहायचं. तर वरती फ्री मध्ये किती वस्तू भेटणार आहे? 3, त्या लिहायच्या वर. फ्री मध्ये किती वस्तू भेटणार आहे? 3, त्या लिहायच्या वर. आणि खाली लिहायच्या टोटल वस्तू, टोटल किती? 2 + 3, बरोबर. आणि याला एकत्रित कितीने गुणायचं? 100ने. वरती 3, खाली 2 आणि 3 5, गुणिले किती? 100. वरती 100 खाली 5, भाग द्यायचा भाऊ, 5 1 5, 5 2 10, 5 0 0, म्हणजे 3 गुणिले 20, 20 त्रिक किती? 60, म्हणजे तुम्हाला 60% डिस्काउंट भेटणार. समजलं सगळ्यांना? विद्यार्थी मित्रांनो, गणिताची भीती वाटत असेल आजच जॉईन करायचा आरंभ 1.0. आणि हो, स्वप्न असेल वर्दी, आजच घ्यायच्यात खालच्या गर्दीतून वर्दी बॅचेस, ऍप्लिकेशन वरती जायचं, बॅचेस घ्यायच्यात. आणि हो, पळू नका, पुढचं उदाहरण सोडवा. तुम्हाला हे उदाहरण देतो, उत्तर काढायचंय आणि कमेंट करायचंय. Buy 2 Get 1 Free म्हणजे नेमका किती डिस्काउंट सांगायचं आणि कमेंट करायचंय. खूप खूप धन्यवाद.